Santosh Deshmukh हत्या प्रकरणी पुन्हा आता संभाजी वायबसे आणि सुरेखा वायबसे या दोघांची सीआयडीकडून चौकशी केली जाते. यापूर्वी संभाजी वायबसे आणि सुरेखा वायबसे यांची सीआयडीनं चौकशी केली होती, मात्र त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आलं होतं. हत्या प्रकरणातील एकमेव फरार आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे आणि त्याच्याच तपासासंदर्भात ही चौकशी झाली आहे. स्वानंद पाटील माझे सहकारी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. स्वानंद, याआधी जेव्हा वायबसे दाम्पत्याची चौकशी झाली तेव्हा दोन आरोपींसंदर्भातली माहिती देण्यात आली आणि आता पुन्हा एकदा चौकशी, काय नेमकं घडतंय?
वर्षा, या प्रकरणातले जे मुख्य आरोपी आहेत सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे फरार होते. कृष्णा आंधळे देखील फरार होता. मात्र वायबसे दाम्पत्याची चौकशी झाल्यानंतरच सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले याला पुण्यातून बीडच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतरच मात्र त्या दरम्यान जी चौकशी करण्यात आली होती वायबसे दाम्पत्याची आणि त्यांना सोडून देण्यात आलं होतं. मात्र पुन्हा एकदा जो या प्रकरणातला आरोपी आहे कृष्णा आंधळे हा एक महिना उलटूनही फरार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा काही माहिती भेटते का वायबसे कुटुंबियांकडून, यासाठी यांची चौकशी सुरू आहे सीआयडी कडून आणि ही चौकशी आज सकाळपासून सुरू झाल्याचं समजतंय. वर्षा,
निश्चितच चौकशी संदर्भात आता पुढे काय घडामोडी घडतात याकडे लक्ष असेल. स्वानंद, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.